बुलढाणा नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा आग्रह राहणार आहे.
100% आम्ही बुलढाण्यामध्ये जिथे जिथे शिवसेनेचा आमदार आहे, जिथे भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, जिथे अजितदादाच्या पक्षाचा आमदार आहे, तर त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी त्यांच्या जागेवर आग्रह असा, आम्ही आमच्या जागेवर आग्रही असणार आहोत.
हे पहा, सध्या बिनडोकासारखं भाषणांमधून सुरू आहे, युती करा, युती करा, युती करा, युती करा, अशी भाषणांमधून कधी युती होत नसते. युती सर्व महायुतीचे नेते, महायुतीचे पदाधिकारी ठरवून आपापल्या मागण्या मांडल्या जात असतात. रास्त मागण्या असल्या त्या मान्य होतात, नसल्या युती होत नाही. महायुती व्हावी या मताचा मी सुद्धा आहे, झाली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. परंतु या ठिकाणी जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री शिंदे गटाचे प्रतापराव आहेत, खासदार शिंदे गटाचे प्रतापराव आहे, इथे आमदार शिंदे गटाचे आहेत. तर बुलढाणा नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद हे भारतीय जनता पक्षाला सुटलं पाहिजे, ही आमची महायुतीमध्ये आग्रहाची मागणी आहे. आणि ही आग्रहाची मागणी असल्यामुळे महायुती करायला आम्ही निश्चितपणे तयार आहोत. पण या मागणीचा जर विचार होत असेल तर आम्ही त्यासाठी आग्रह या ठिकाणी पकडणार.